हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मकर संक्रांती आहे, पण हा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल. तर जसं आज संक्रांती आहे सोमवारची, तर हा व्हिडिओ मंगळवारी पडेल. तर आज जे आहे सर्व आवरून झालेलं आहे, सुकडं वगैरे पुजून झालेलं आहे आणि जेवण नाही करायचं आज, कारण की आज उपवास आहे. आता बाकीचे काही काही जण आमच्या इकडं कसं करता की सुकडं पूजून झालं की मी मग जेवण करता. तर पुरणाचा नैवेद्य वगैरे असतो, पण मी पुरणाचा स्वयंपाक वगैरे काहीच केला नाही, कारण की निखिल आजारी आहे आणि त्याला तेलकट खायला द्यायचं नाही आहे, त्याच्यामुळं मी तळलं पण नाही, फक्त वरण भात भाजी असा स्वयंपाक केलेला आहे. आणि आज उपवास पण आहे, सोमवार आहे, त्याच्यामुळं आज जेवण पण नाही, तर संध्याकाळीच उपवास सुटल. आणि तर बघा, काल रात्री ब्लाऊज आलेले आहेत आपल्याकडे शिवायला, त्याची डिझाईन पण मी दाखवणार आहे तुम्हाला. आज त्यांची कटिंग वगैरे करणार आहे, तर मी साडी पण दाखवणार आहे तुम्हाला. तर हे बघा, तर ही पैठणी आलेली आहे जी आपल्याला अर्जंट शिवून द्यायची आहे, म्हणजे अगदी तर समजा रात्री आलेली आहे तर आपल्याला हे आज दिवसभरात शिवायचे. आता वाजलेले आहेत अडीच वाजलेले आहेत, अडीच वाजता व्हिडिओ शूट करते. आत्ताशी सगळं आवरून वगैरे परत एकदा सगळ्यांचे जेवण वगैरे झाले, परत माझं पण फराळ वगैरे झालं, त्याच्यानंतर जे आहे चहा वगैरे करून पिले, त्याच्यानंतर इकडं आलेली आहे आणि म्हटलं चला तर असं अडीच वाजलेले आहेत, तर म्हणजे आज द्यायचे आहेत, तर मग संध्याकाळी पण काही शिवणार आहे. तर ब्लाऊज जे आहेत ते आहेत तीन ब्लाऊज आहे, दोन पैठणी साड्यातले ब्लाऊज आहे आणि एक सिंपल आहे, लेस वगैरे टाकायची आहे त्याला, जी डेली यूजसाठी लागते त्यांना ती, आणि ही पैठणीतला ब्लाऊज आहे बघा. तर ही हिरवी पैठणी आहे, हे बघा, हे बघा, तर अशा पद्धतीने आहे ही, कॉटनमध्ये आहे ही पैठणी. तर हिचा हा पदर आहे, बघू शकता, हा पदर आहे. काठ वगैरे इकडनं छोटे आहेत आणि इकडनं ज्या आहेत मोठ्या आहेत. छान आहे, कोटन कॉटनमध्ये आहे, चोपून राहीन. एक पैठणी मी अजून खोलून पण नाही बघितलेली, ही त्यांच्या देखत खोलून बघितली होती ही, तर त्याच्यामध्ये हिरवा ब्लाऊज निघलेला आहे. तर हा पण आपल्याला इथं कट करायचा आहे आणि पॅचवर्क शिवायचा आहे.
आता ही तुम्हाला दाखवते मी. तर जी पिवळी साडी आहे ना ती आपल्याला डेली यूजसाठी वापरायची आहे आणि म्हणजे आपल्याला नाही वापरायची, कस्टमर जे आहे जो आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे त्याच्यामध्ये सिल्क आहे, छान आहे ही पण. ही बघा, तर चोपून राहीन ही पण. आणि त्याच्यामध्ये ना हा ब्लाऊज आहे, छान आहे ब्लाऊज पण, तर मस्त आहे. ती पण एक शिवून द्यायची आपल्याला. त्याच्यानंतर ही बघा, अजून ही खोलली पण नाही. तिच्यावरती किंमत आहे सातशे नव्वद रुपये किंमत आहे, पण हिच्यामध्ये थोडेफार कमी झाले असतील, कारण की हा ही तीच किंमत आपण देत नाही, थोडेफार का होईना आपण कमी करतोच. तर छान आहे ही पण पैठणी. हे बघा, हे बघा अशी छान आहे. तर हे अशा पद्धतीने दिसणार आहे, जी आपण फोटो बघतोय याच्या पद्धतीनेच आहे ही. हे बघा, तर तिला म्हटलं, जिची साडी तिला म्हटलं तू पण अशाच पद्धतीने मेकअप मेकअप कर मेकअप कर म्हटलं, तू पण अशी दिसशील, छान दिसशील. तर तिला खूप हसू आलं. ती म्हणे आता एवढं आपण सामान कुठून आणायचं. तर खूप छान हिचा मेकअप आहे. तर अशा पद्धतीने आहे. याच्यातला ब्लाऊज जो आहे असाच आहे वाटतं, बघा असा मोरपंखी आहे आणि मग तो आपल्याला इथं शिवायचा आहे आणि डिझाईन शिवायची आहे. तर हे बघ इथे आहे हा ब्लाऊज आहे बघा, छान आहे. चला आज तीन ब्लाऊज आपल्याला झाले पाहिजेत, जेवढे होईन तेवढे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अशा पद्धतीने आता हे ठेवून देणार आहोत आणि ह्या साडीतला हा ब्लाऊज आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे.
तर मी इथं काय केलं, ह्या अस्तरवरती जे काही माप आहे ती टाकून घेतली. तर तीसचं छातीचं माप होतं हे, त्यामुळं मी इथं दोन एक अस्तर कट करून घेतलेलं आहे. हे बघा दोन ब्लाउजांचं आणि हे दुसरं अस्तर आहे. तर अशा पद्धतीने माप आपण हे कट करून घेतलं. आता त्याच पद्धतीने मी दुसरे ब्लाऊज म्हणजे जे ब्लाऊज पीस आहेत ते पण आपण इथं कट करून घेणार आहे. तर हे दोन ब्लाऊज कट करून झालेले आहेत, हे बघा. आणि ही बाही आहे, तर हा बाही आहे दोन्ही पण ब्लाउजांच्या. आणि फक्त ह्या साडीला आपल्याला पॅच टाकायचा आहे खालच्या, आणि त्याच्यानंतर हा सिंपल आहे, लेसची डिझाईन करायची याला. तर हा ब्लाऊज पीस आपल्याला कट करायचा आहे, जी मी तुम्हाला साडी दाखवली होती. तर तिच्यामध्ये बघा साडीलाच आहे ना हा ब्लाऊज पीस होता जॉईंट. तर अशा पद्धतीने एवढा असा पॅच जो आहे तो काढून घेतलेला आहे डिझाईन बनवण्यासाठी साडीतला कपडा, आणि पूर्ण प्लेन ब्लाऊज निघलेला आहे त्या साडीमध्ये. तर हे बघा असं छान डिझाईन वगैरे आहे. तर साडीलाच होता, मग त्याच्यामधलं डायरेक्टली ब्लाऊज पीस वेगळा न फाडता मी डायरेक्ट साडीतल्या कपड्यासहितच फाडून घेतलं, म्हणजे मग आपल्याला सारखं सारखं ताण होत नाही. तर बघा एक ब्लाऊज शिवून झालेला आहे आणि या पद्धतीने डिझाईन घेतलेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ह्या डिझाईनचा व्हिडिओ निर्मला फॅशन मराठी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तिथं जाऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा असं मला वाटतं. संपूर्ण कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे. तर बघा असं छान असं तीस साईजचं माप होतं आणि कटोरी ब्लाऊज होतं. तर या पद्धतीने आपण स्टिच करून घेतलेलं आहे आणि ही डिझाईन आपली तयार आहे. आता दुसरा ब्लाऊज घ्यायचा आहे. तर तुम्हाला कशी वाटली डिझाईन मला नक्की सांगा. तर नवरीचा ब्लाऊज आहे हा आणि खूप अर्जंटमध्ये आला, त्याच्यामुळं मग मी या पद्धतीने डिझाईन घेतलेली आहे. तर कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण दुसरा ब्लाऊज आता स्टिच करण्यासाठी घेणार आहे मी. तर हा आपला एक ब्लाऊज झालेला आहे तीन ब्लाऊजांपैकी. तर बघा हाही ब्लाऊज मी इथपर्यंत शिवलेला आहे. तर मटका पानगाळा घेतलेला आहे याचा. तर बॉबिंग पण संपून गेली ही, त्याच्यामुळं मग म्हटलं चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते मी. तर फ्रंट पार्ट पण इथपर्यंत झालेला आहे. हुकलूक पट्टी टाकायची आहे याला, बाही वगैरे जोडून झालेली आहे. हा ब्लाऊज पूर्ण व्हायला अजून पंधरा मिनटं तरी लागतील, तर एवढा पूर्ण करणारच आहे मी. तर मग चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.